आली की पंढरपूरचे वेध लागतात. मंत्री GulabraoPatil यांच्या माध्यमातून आज पंढरपूरकडे वारकऱ्यांच्या उपस्थितीत बसेस रवाना होत आहेत. आमच्यासोबत मंत्री GulabraoPatil आहेत. भाऊ, काय सांगणार, आज पंढरपूरकडे बसेस निघाले आहेत?
पंढरपूरकडे आता बसेस निघालेल्या आहेत आणि मला तरी असं वाटतं की हा आज शेतकऱ्यांकरता आणि शेतमजुरांकरता आनंदाचा दिवस आहे की आपल्या देवाचं दर्शन घेण्याकरता सगळेजण या ठिकाणाहून जात आहेत आणि आम्हाला सुद्धा या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही ही सेवा करू शकतो आहे.
कोणीही पंढरपूरला सर्वसामान्य जाऊ शकत नाही, मात्र आपल्या माध्यमातून आज जी व्यवस्था आपण केलेली आहे, काय सांगाल वारकऱ्यांसाठी?
पांडुरंगाला ज्याला बोलवायचं असतं तो निश्चितपणाने तिथे जात असतो आणि मला तरी असं वाटतं की आमच्यातर्फे का असेना पांडुरंगाने यांना बोलवलं आहे की बाबा तुम्ही व्हाया GulabraoPatil या, त्यामुळे गुलाबराव पाटलांच्या थ्रूच देवाने सांगितलं की तुम्ही तिकडनं या, तुमची व्यवस्था मी केलेली आहे.
कसं नियोजन असणार आहे, किती बसेस आहे, कसं नियोजन आहे?
नियोजन इथे आता सगळे वारकरी जे संप्रदायाचे जेवढे कीर्तनकार महाराज आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सगळं काम सुरू झालं आहे. आदरणीय गजानन महाराज आहे, समाधान महाराज आहे किंवा अन्यथा ज्ञानेश्वर महाराज आहे, सगळी मंडळी यांची बस त्यांच्याबरोबर आहे, आमची सेवेकरी पण त्यांच्याबरोबर आहे, ॲम्ब्युलन्स आहे, राहण्याची व्यवस्था आम्ही पंढरपुरामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेवणाची नाश्त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे आणि मला खात्री आहे की पांडुरंगच ही यात्रा बरोबर सक्सेस करेल.
किती बसेस आहेत आणि किती वारकरी आहेत जवळपास?
साठ आसपास बस बसेस आहे आणि तीन हजाराच्या आसपास वारकरी.
नक्कीच या ठिकाणी मंत्री GulabraoPatil यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे बसेस या रवाना होत आहे. जवळपास साठ बसेसच्या माध्यमातून वारकरी हे पंढरपूरकडे निघाले आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.